कुठं होता, काय परिस्थिती होती, आपण सर्वजण पाहिलेला आहे. जाऊ दे. साहेबांच्या सोबत दादा होते, साहेबांच्या सोबत नाथ होते, सर्वांचे नाथ, सर्वांचे नाथ, दादांसोबत सर्वांचे नाथ होते. चला, दादा साहेब सर्वांचे नाथ एकत्र होते. अडीच वर्षापासून पूर्वी आपण हे चित्र पाहिलेलं आहे. एक भूकंप येतो अडीच वर्षापूर्वी. मी पुन्हा येईन आणि सर्वांना घेऊन जाईन, मी पुन्हा येईन आणि सर्वांना घेऊन जाईन, मी पुन्हा येईन आणि सर्वांना घेऊन जाईन. खुर्ची सकट, खुर्ची सकट. मी पुन्हा येईन, पहिला नाथांना घेऊन जाईन. मी पुन्हा येईन, पहिला नाथांना घेऊन जाईन. नाथ, चला चला, आपण सरकार करूया, आपण सरकार करूया. चला नाथ, आपण सरकार करूया. सर्वांचे नाथ. चला साहेब, मी आलो जरा. साहेब जरा आलो मी. साहेब येतो जरा, जाऊन येतो साहेब. साहेब जरा जाऊन येतो. चला चला नाथ, चला लवकर, चला चला आता चला लवकर, वेळ नाही आपल्याकडे. चला चला, वेळ घालवू नका. तुम्हालाच करूया हो, तुम्हालाच करूया. चला मी थांबतो थांबतो. चला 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 लवकर चला चला चला. आता काय मागे बघू नका. चला, हाईट नाही ती सगळी जाऊन गुवाहाटीला बसा. चला मी बघतो पुढचं. अरे दादा दादा दादा, नाथ कुठे गेले, नाथ कुठे गेले, नाथ कुठे गेले दादा, नाथ कुठे गेले? आमदारांना बोलवा, आमदार बोलवा, सर्व सगळे आमदार कुठे आहेत, बोलवा आमदारांना. दादा सर्वांना डोस देत आहेत. फुटला भेटला तर बघा, एकेकांना चावतोच दादा. चला पुन्हा एकदा महाराष्ट्रात भूकंप, पुन्हा एकदा महाराष्ट्रात भूकंप. नाथ आणि भाऊ एकत्र, नाथ आणि भाऊ एकत्र, नाथ आणि भाऊ एकत्र. मी पुन्हा येईन, नाथांना घेऊन येईन आणि तुम्हाला घेऊन जाईन. मी पुन्हा येईन. या दादा, दादा पाच मिनिट या, या दादा, या या ये, हेच पद देतो, नाही चिंता करू नका, हेच देतो. सगळे घ्या हो, काय इथं मिळणार आहे, केंद्रात आपलंच आहे. या, इथं काय मिळणार आहे, चला केंद्र आपलंच आहे, चला सांगतो वर मोठे आणि काहीतरी द्यायला होतो. या या दादा, चला चला, असं करू नका दादा, किती दिवस बसणार आहे शेजारी. चला आम्ही आहे तुमच्या संग दादा. दादा हा दादा जरा जरा दादा एक मिनिट या.
एक मिनिट, ये ये, चला चला चला, काय करू नका, चला. काय इथं आम्ही ते तुम्हाला काय पाहिजे? चला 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 चला, आमच्या संग चला. महाराष्ट्रातला दुसरा भूकंप. दादा, नाथ आणि इंद्रभाऊ एकत्र. अरे दादा कुठे गेले? दादा कुठे गेले? दादा कुठे गेले? दादा कुठे गेले? बघा बघा, आमदार कुठे आहेत आपले? दादा कुठे आहेत? आमदार कुठे आहेत? अरे बाबा, कुठे गेले सगळे? मी कवा घरातनं बाहेर पडणार? मी कवा मंत्रालयात जाणार? बहुतेक माझी चूक झाली सांभाळायला सर्वांना. असे दादा कुठे गेले? दादा कुठे गेले? असू दे, आहेत ते तर सांभाळा. चला, पुन्हा एकदा तिसरा धक्का. सर्वांचे नाथ भाऊ दादा, पुन्हा पुन्हा आमदार, टार्गेट आमदार. चला, आमदारांना या ठिकाणी खोके खोके खोके. नको नको, आम्ही एकनिष्ठ आहे हो. नाही नाही नाही, साहेबांना नाही सोडणार हो. नको नको, खोके एकच आहे, फोडू नका. असू दे, कानात सांगा, असू दे, सांगा. नाही नाही हो, आम्ही साहेबासंग एकनिष्ठ आहे हो. नाही नाही, आम्ही सोडणार नाही साहेबाला, अजिबात सोडणार नाही. नाही, आम्ही साहेबासंगच आहे, नाही सोडणार अजिबात. काय बी द्या आम्हाला, नाही सोडणार. काय बी द्या, नाही नाही, ऐकणार नाही आम्ही. नाही, घेऊन जावा तुम्ही, आम्हाला नको आहे. आम्ही आमच्या साहेबाशी एकनिष्ठ आहे. चष्मा फुटलं, नवीन करायला लागेल. चला, नाही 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 नाही, चला, पुन्हा एकदा प्लॅनिंग. एक प्रयत्न अयशस्वी झालेला आहे, पुढचा प्रयत्न बघू, पुढच्या प्रयत्नात काय होते. साहेब, आम्ही तुमच्या संघ आहे साहेब. या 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 बाजूला की, या बाजूला.